नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सावळा ग्रामपंचायत पंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत मुख्य अधिकारी पुणे जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रार केलेली मागं घेण्याचे कारण सांगून सावळा ग्रामपंचायत हद्दीतील शोभीनाथ पांडुरंग भोईर यांनी खंडणी मागितल्या प्रकरणी वडगाव मावळ पोलीस स्टेशननी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये हे भ्रष्टाचाराचं प्रकरण मागं घेत असल्याचं सांगत पाच लाखाची खंडणी मागितली होती, तर या ठिकाणी सध्या एक लाख पस्तीस हजार रुपये घेत असताना आहिरवडे चिखलसे हद्दीमध्ये सदर व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे, ज्यांनी फिर्याद या ठिकाणी दिलेली आहे. तर त्या सावळा ग्रामपंचायतीचे सरपंच आणि उपसरपंच आहेत. तर काय नाव तुमचं आणि काय प्रकरण होतं, पोलीस स्टेशनमध्ये काय दाखल करण्यात आलं?
नमस्कार, मी उपसरपंच जालिंदर दामू भोईर. आमच्या गावातील सामाजिक निष्ठावंत कार्यकर्ते शोभनाथ पांडुरंग भोईर यांनी आम्हाला या दोन दीड वर्षामध्ये एवढा त्रास दिला आहे की कोणत्याही सरकारी कामामध्ये त्यांनी भरपूर अडथळे आणले. आणि विषय राहिला पाईपलाईनीचा, पाईपलाईनीच्या विषयावरून तर त्यांनी आम्हाला एवढा त्रास दिला की ते आमचे पदं घालवण्यासाठी पण तयार होते. आणि दुसरी गोष्ट, आमचे सरपंच बाई आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी दोन लाखाची मागणी केली. मी उपसरपंच आहे, माझ्याकडे दोन लाखाची मागणी केली. याच्या अगोदरचे भाऊसाहेब
संतोष हुजरे
हुजरे साहेब यांच्याकडं समजा त्यांचा आज दीड वर्ष झालं त्यांचा विषय चाललेला आहे, त्यांच्याकडे त्यांनी दहा लाखाची मागणी केली. नंतर तसेच मेटलवाडी शाळेचे शिक्षक शेख सर यांच्याकडे त्यांनी चार लाखाची मागणी केली. असे त्यांनी मागणी करत असताना आता आम्ही त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला, तरी पण ते वारंवार पंचायत समितीमध्ये जाऊन साहेब लोकांना त्रास द्यायचे. त्रास देत असताना पण आम्ही त्यांना भरपूर प्रयत्न केला समजवायचा, पण त्यांनी आमचं काय ऐक ऐकायचा काही हे घेतलं नाही. शेवटी आज त्यांना आरवडे या ठिकाणी पोलिसांनी त्यांना आज पकडलं आहे आणि आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं, या ठिकाणी सावळ्याच्या सरपंच आहेत. काय प्रकरण होतं आणि काय गुन्हा दाखल केला?
हेच पाईपलाईनीचं. नमस्कार सर, शोभीनाथ पांडुरंग भोईर यांनी आम्हाला वारंवार लय त्रास दिला. आम्ही त्यांना समजावायचा खूप प्रयत्न केला, पण ते काय ऐकत नव्हते. असंच हे पंचायत समितीला येऊन, पोलीस स्टेशनला येऊन आमच्या नावाची न्यूज द्यायची का त्यांना मी त्यांची बॉडी ब बरखास्त करणार आहे, त्यांना काय मी पदावर राहून देणार नाही. आणि तो आमच्याकडं खंडणी मागायचे का एवढी आम्हाला खंडणी द्या, तो दोन लाखाची मागणी केली. तर ते आम्ही त्यांना खूप प्रयत्न केला समजावायचा, पण ते काय ऐकू शकले नाही. मग त्यांना आज हे काय ते गावाचं नाव, आरावडे गावामध्ये तिथं रंगे हात पकडले लाच घेताना.
नमस्कार.
तर मावळ तालुक्यामधील सावळे ग्रामपंचायतीमध्ये जो काही भ्रष्टाचार कर झालेला होता, ह्या भ्रष्टाचाराच्या बाबत मावळ पंचायत समिती, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली होती आणि शोभीनाथ भोईर यांनी खंडणी मागितल्या संदर्भात पोलिसांनी एक लाख पस्तीस हजार रुपये घेत असताना रंगेहात आहिरवडे येथे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम या गुन्ह्याचा तपास करत आहेत. मावळ तालुक्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते काम करत असताना खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला, या संदर्भात खळबळ उडालेली आहे. पण खरं प्रकरण काय आहे हे पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि तपासाअंती निष्पन्न होणार आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.